लातूरमध्ये थरार, आमदारांचा एक फोन आणि तासाभरात मारेकरी गजाआड. लातूर शहराच्या मध्यवस्तीत रात्रीच्या सुमारास रक्ताचा सडा पडला होता. अवघ्या 22 वर्षाच्या प्रज्वल मस्केची निर्घृण हत्या करण्यात आली होती. मात्र या घटनेनंतर लातूर पोलिसांनी जे करून दाखवलं ते कौतुकास्पद आहे. आमदार अमित देशमुखांनी फोन फिरवला आणि अवघ्या 60 मिनिटात पोलिसांनी फरार होणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या. पाहूया या थराराचा क्राईम रिपोर्ट. थरकाप उडवणाऱ्या घटनेचं ठिकाण होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. वेळ होती रात्रीच्या 11:30ची. सगळीकडे शांतता पसरत असतानाच अचानक आरडाओरडा झाला आणि लातूरचं हृदय मानल्या जाणाऱ्या आंबेडकर चौकात रक्ताचा सडा पडला. किरकोळ वादावरून प्रज्वल मस्के या 22 वर्षीय तरुणावर चाकूने सपासप वार करण्यात आले. हल्लेखोर इतके निर्दयी होते की वार केल्यानंतर प्रज्वल तिथेच कोसळला आणि आरोपींनी अंधाराचा फायदा घेऊन पळ काढला. घटनेची माहिती मिळताच आमदार अमित देशमुख तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तरुण आणि नागरिकांमधील संताप पाहून अमित देशमुखांनी क्षणाचाही विलंब न लावता पोलीस प्रशासनाला तात्काळ सूचना दिल्या. आरोपी शहराबाहेर जाता कामा नयेत, त्यांना तात्काळ जेरबंद करा हा आदेश सुटला आणि लातूर पोलीस ऍक्शन मोडमध्ये आले. घटनाक्रम नेमका कसा होता पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रात्री 11:40 वाजता अमित देशमुख हे घटनास्थळी आले आणि त्यांनी पोलिसांना सूचना दिल्या. रात्री 11:45 संपूर्ण शहरात नाकाबंदीचे आदेश जारी करण्यात आले. गुन्हे शाखेचे आणि गांधी चौक आणि विवेकानंद चौकाची पथकं रवाना करण्यात आली. रात्री 12:20 तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपीचा माग काढण्यात आला आणि रात्री 12:30 वाजता फरार होण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. एकीकडे लातूरकर या घटनेमुळे हादरले होते, तर दुसरीकडे पोलिसांच्या या सुपरफास्ट कारवाईमुळे त्यांचे कौतुक होत आहे. सहसा गुन्हेगार पसार झाल्यानंतर त्यांना पकडण्यासाठी अनेक दिवस लागतात, पण इथे आमदारांची तत्परता आणि पोलिसांची चपळाई यामुळे अवघ्या एका तासात न्याय प्रक्रियेला सुरुवात झाली. या हत्येचं नेमकं कारण काय होतं, हे आरोपी आणि प्रज्वल यांच्यात आधीपासून वाद होता का, याचा तपास आता पोलीस करत आहेत. पण या कारवाईने एक संदेश नक्की दिलाय, गुन्हा कराल तर सुटणार नाही. लातूर पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता इतर शहरातील पोलिसांसाठीही एक आदर्श ठरत आहे. आता गरज आहे ती या आरोपींना कठोर शिक्षा होण्याची, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारे कोणाचं आयुष्य संपवण्याची हिंमत कोणी करणार नाही.
विवेकानंद चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आंबेडकर चौकामध्ये रात्री 10:30च्या सुमारास त्याच परिसरात राहणारा प्रज्वल उर्फ गोट्या मस्के वय 21 वर्ष याचा त्याचे मित्र गणेश गायकवाड भीमा सूर्यवंशी या दोघांनी किरकोळ पूर्वीच्या वादावरून त्याचा खून केलेला होता. त्या अनुषंगाने आपण तात्काळ यामध्ये आतिश मस्के यांची फिर्याद नोंदवून त्यानुसार खुनाचा तसेच आतिश मस्के यांच्यावर देखील जीवघेणा हल्ला केला होता. त्या अनुषंगाने त्यांचा देखील गुन्हा नोंद करून त्यामधील आरोपी त्याच रात्री म्हणजे 2 तारखेच्या पहाटे दोन्ही आरोपी आपण ताब्यात घेतले आणि दोन्ही आरोपींना अटक करून त्यामध्ये 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. यातील दोन्ही आरोपींपैकी आरोपी गणेश गायकवाड याच्यावर पूर्वीचे गुन्हे दाखल असून त्यामध्ये त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आलेली होती. घटनेच्या अनुषंगाने जे CCTV footages आहेत ते ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यामध्ये अजून कोणी साथीदार होते का किंवा या गुन्ह्याचं काय कारण होतं त्याबाबत पुढील तपास विवेकानंद पोलीस स्टेशन चौक चे API Khodewad हे करत आहेत.
सर, अंदाजे किती वेळामध्ये ही कारवाई करण्यात आली?
गुन्हा घडल्याची माहिती मिळाल्यापासून तात्काळ पोलीस विवेकानंद चौक पोलीस स्टेशन तसेच गांधी चौक पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि अधिकारी आणि आम्ही स्वतः त्या घटनास्थळी हजर राहून एका तासाच्या आत आम्ही दोन्ही आरोपींना त्यांचा शोध घेऊन ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्यावर अटकेची कारवाई केलेली आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.